Hingoli लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर हे किनवट माहूर तालुक्यात अतिवृष्टीच्या पाहणीसाठी दौऱ्यावर आले असता त्यांनी संपर्क दौऱ्यामध्ये मतदारसंघातील विविध समस्यांसाठी आढावा बैठक घेतली आहे. गावांना भेटी देऊन पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांना बोलताना ते म्हणाले की या भागातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून त्याचं अनुदान मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार आणि यावेळेस पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नात मी मी ज्या वेळेस लोकसभेला उभा होतो त्यावेळेस मला माजी आमदार प्रदीप नाईक आणि ज्योतिबा दादा खराटे यांनी आणि जनतेनं मला भरभरून मतदानाच्या स्वरूपात यश मिळवून दिलं, त्यांचे मी आभार मानतो आणि किनवट माहूर मतदारसंघात येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार महाविकास आघाडीनं दिल्यास त्यांच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभा राहील अशी ग्वाही या छोट्या कार्यक्रमात येथे कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी माझा मानसन्मान केला. मी त्यांचा आभार मानतो आणि काही मतदारसंघातील अडीअडचणी असेल तर थेट माझ्याशी संपर्क साधावा असं बोलताना ते म्हणाले.
आजचा दौरा हा किनवट माहूर तालुक्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली त्यामुळं पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्या सर्व अनुषंगाने अधिकाऱ्याने सर्व त्याचा पंचनामा केला आहे, नाही केला आहे. इथं आपल्या इकडं पासष्ट मिलीमीटरपेक्षा वरचा पाऊस झाल्यामुळं अतिवृष्टी झालेली, अतिवृष्टीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. त्यामुळं आपल्याला अग्रिम जो पीक विमा मिळाला पाहिजे त्या अनुषंगाने कृषी अधिकाऱ्यांनी आणि तहसीलने काय कारवाई केलेली आहे किंवा त्याच्याबद्दल काय विषय असतील ते ते सर्व आढावा घेण्यासाठी आज आम्ही आलेलो.
आणि आगामी विधानसभा निवडणूक माजी आमदार प्रदीप नाईक यांना नि- अं, उमेदवारी मिळण्याचा कमी शक्यता असल्या बोलल्या जाते, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
ते ज्याच्या त्याच्या पक्षाचा विषय आहे. आम्ही आमच्या परीने आम्ही ज्योतिबादासाठी मागत आहोत. काँग्रेस काँग्रेस त्याच्या पद्धतीने त्याचं काँग्रेसचं एखादा कोणतरी मागत आहे, राष्ट्रवादीमधून प्रदीप नाईक साहेब मागत आहेत. मागायचं कर्तव्य आहे, मागणं पाहिजे, मागलं पाहिजे सगळ्यांनी. आता जे आघाडी निर्णय घेईल त्यावर सगळेजण राहू.
प्रत्येक.
याप्रसंगी ठाकूर जाधव, विशाल जाधव, सरपंच सूर्यभान सिडाम, लक्ष्मण मिशेवार, फकीरा पवार, सुभाष राठोड, कृष्णा महाराज, शंकर चव्हाण, सुभाष कदम, देविदास राठोड, संजय पवार, चिंटू जाधव, नवीन वाघमारे, पिंटू मिशेवार, बजरंग बडगुरे आदी शेकडोंच्या संख्येनं महिला पुरुष प्रामुख्यानं उपस्थित होते. प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.